तर मंडळी, मराठीतला सगळ्यात अवेटेड सिनेमा म्हणजे नवरा माझा नवसाचा 2 आणि आम्ही सुद्धा या सिनेमाची खूप वाट पाहिली. पण नुकताच आम्ही हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पाहिला आणि आज मी तुम्हाला या सिनेमाचा एक छोटासा रिव्ह्यू देणार आहे. तर सुरुवात करूया कास्टिंग पासून. एकंदरीतच या सिनेमाची कास्टिंग चांगली आहे. लीड रोलमध्ये आपल्याला स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर पाहायला मिळतात. तर साईड रोलची कास्टिंग सुद्धा चांगली आहे. आपल्याला स्वप्नील जोशी आणि हेमल इंगळेची फ्रेश जोडी पाहायला मिळते, पण ही जोडी तितकीशी इम्पॅक्टफुल किंवा कन्व्हिन्सिंग वाटत नाही. सिनेमॅटोग्राफी आणि डिरेक्शन बद्दल बोलायचं झालं तर कम्पेअर टू पार्ट 1 या सिनेमाचं सिनेमॅटोग्राफी आणि डिरेक्शन अजून थोडं चांगलं होऊ शकलं असतं. सिनेमा डायलॉग डिलिव्हरी चांगली असून त्यांना इंटरेस्टिंग पद्धतीने प्रेझेंट केलं आहे. सिनेमातले कॉमेडी वन लाईनर्स प्रेक्षकांना एंटरटेन करता करता स्टोरीशी बांधून ठेवतात. सिनेमाची स्टोरी आणि कॉन्सेप्ट हा काही प्रमाणात पार्ट 1 सारखा सेम आहे, पण तरीही सिनेमाच्या स्टार्टिंगला आणि सिनेमाच्या क्लायमॅक्समध्ये काही इंटरेस्टिंग बदल करण्यात आले आहे आणि त्यामुळे हा सिनेमा इंटरेस्टिंगही वाटतो आणि नॉस्टॅल्जिकही वाटतो. ST bus ते कोकण रेल्वे हा या सिनेमाचा सगळ्यात मोठा बदल आहे. सिनेमाच्या स्टोरीमध्ये अनेक ठिकाणी पार्ट 3च्या हिंट दिल्या गेल्या आहेत असं जाणवतं. सिनेमात वेळोवेळी अतरंगी कॅरेक्टर्स ऍड होत जातात. या अतरंगी कॅरेक्टर्सच्या अतरंगीपणामुळे सेकंड हाफ नंतर सिनेमा आणखी इंटरेस्टिंग होत जातो. या सिनेमातले अनेक कॅरेक्टर्स पार्ट 1च्या कॅरेक्टर्सची आठवण करून देतात, पण त्याचबरोबर या सिनेमात पार्ट 1च्या सुद्धा काही कॅरेक्टर्सचं कॅमिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिनेमाच्या संपूर्ण टीमने दमदार ऍक्टिंग केली आहे. सचिन सुप्रियाची जोडी पुन्हा एकदा पाहायला छान वाटतं. अशोक सराफ आणि निर्मिती सावंत यांनी सुद्धा आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली आहे. तर स्वप्नील जोशी आणि हेमल इंगळे यांनी सुद्धा आपला इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स ऑन पॉइंट दिला आहे. सिनेमाच्या सेकंड हाफमध्ये वैभव मांगले यांनी सुद्धा लक्षवेधी कामगिरी केली आहे. तर सिनेमातली गाणी ही सिनेमाच्या स्टोरीला एका चांगल्या पद्धतीने कॉम्प्लिमेंट करतात. सिनेमाच्या स्टोरीमध्ये फारसा बदल केलेला नसला तरी सिनेमाच्या क्लायमॅक्समध्ये एक वेगळा ट्विस्ट टाकला आहे आणि त्यामुळे ही स्टोरी अजून इंटरेस्टिंग वाटत राहते. ओव्हरऑल हा सिनेमा चांगला जुळून आलेला असला तरीही काही ठिकाणी छोटे छोटे प्लॉट होल्स आहेत, जसं की कोकण रेल्वेचा प्रवास. कोकण रेल्वेचं वातावरण आणि प्रवासाची सुंदरता ही अजून चांगल्या पद्धतीने दाखवता आली असते. सिनेमातली कॉमेडी चांगली असली तरीही काही ठिकाणी ही कॉमेडी ओढून ताणून केली आहे असं वाटतं. इंटरव्हल नंतर दोन्हीही फिमेल लीडचा स्क्रीन टाइम फारच कमी आहे. सिनेमातले काही डायलॉग खूप वेळा रिपीट केलेले आहेत. तर ओव्हरऑल हा सिनेमा फॅमिली एंटरटेनर असून वन टाइम वॉच तर नक्कीच. तर मंडळी, एका हलक्या फुलक्या एंटरटेनमेंटसाठी हा सिनेमा तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्कीच बघू शकता.